सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भडगाव तालुक्यातील कोठळी परिसरातील शेतकऱ्यांनी 11 जानेवारी गुरुवारी रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास जळगाव जिल्हा दूध संघानं दुधाचे भाव कमी केल्याच्या निषेधार्थ कोठळी गावातील भडगाव वाडे या मुख्य रस्त्यावरील दूध संघाच्या डेअरीसमोर दूध रस्त्यावर ओतत तीव्र असे आंदोलन केलंय. वाढते पशुखाद्य व चारा यांच्या भावाने दूध शेतकरी त्रस्त झालाय. शेतीपूरक जोडधंदा म्हणून दूध व्यवसायाकडे पाहिलं जातं, पण तेथेही त्यांची निराशा होते. यावेळी काहीतरी नवीन आशेने शेतकऱ्यांनी दूध संघावर नवीन संचालक मंडळ दिले पाहिजे. त्यांनी दुधाचे भाव 8 रुपये कमी करून 2 महिन्यांसाठी 5 रुपये अनुदान वाढवून 3 रुपये त्याच्यात अजून कमी करून अनुदान रूपी लॉलीपॉप शेतकऱ्यांना देण्यात आलाय. दरवर्षी मिळणारा दुधाचा दिवाळी बोनस यावेळी संघानं दिला नाहीये. त्याला सुद्धा दूध संघानं तोंडाला पाणी पुसल्यात. शेतकऱ्यांनी दूध व्यवसाय कसा करावा या विचारात पडल्यात. त्यामुळे एकीकडे दुधाची मागणी पाहता दुधाला भाव चांगल्या पद्धतीने असेल, मात्र एकीकडे नकली दूध सापडते, त्यामुळे दुसऱ्या बाजूला दुधाचे भाव कमी होत असल्यानं नेमका दूध संघ Maharashtra शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू तरी काय आहे असं प्रश्न आता शेतकऱ्यांना पडला. दुधाला लवकरात लवकर भाव मिळावा, नाहीतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, भडगाव.